हर्षवर्धन ढोके यांचा होळी खरे आणि खोटे हा लेख. लेख अतिशय मार्मिक. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यप हा एक बलशाली अमर राजा होता. वरदान प्राप्त होते की रात्र दिवस, घराच्या आत घराच्या बाहेर, नर नारी, शस्त्र अस्त्र त्याला कुठेही कशाहीद्वारे आणि कुणीही मारू शकणार नाही. त्याचा मुलगा प्रल्हाद तो बाप सोडून विष्णूचा भक्त. होलिका हिरण्यकश्यपची बहीण. तिला अग्निवरदान प्राप्त. ती अग्नीत जळू शकणार नाही. हिरण्यकश्यपने प्रल्हादला वारंवार समजावण्याचा प्रयत्न केला की विष्णूचा दूर राहा, पण प्रल्हाद ऐकत नव्हता. होलिकाद्वारे प्रल्हादला जाळण्याचा प्रयत्न केला गेला. होलिका जळाली, प्रल्हाद मात्र वाचला. एके दिवशी विष्णूने नरसिंह अवतार घेऊन सिंहनखाने हिरण्यकश्यपच्या आतड्या बाहेर काढल्या. अशा तऱ्हेने हिरण्यकश्यपचा अंत झाला. पुढे वाचलेल्या प्रल्हादने देशहिताचे कोणते तीर मारलेत माहीत नाही. अशा तऱ्हेने पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपचा अहंकार आणि पापाचा विनाश झाला अशीच काहीशी कथा. विस्तृत सांगण्याचे प्रयोजन नाही. माझ्या आठव्या वर्गातील विज्ञान शिकवणाऱ्या शिक्षिकेने मलाही अशीच कथा वर्गात सांगितली होती. त्यानंतर मी पक्के मत बनवले की विज्ञान शिकवणाऱ्या त्या शिक्षिकेलाच विज्ञान शिकण्याची नितांत गरज आहे. माझ्या आठव्या वर्गाचा वर्षाचा उगाच सत्यानाश झाला. अगोदर एकच मत होते, पण हल्ली होळीच्या या कथेतून दोन विचारप्रवाह निर्माण झाले. धर्ममार्तंडानुसार हिरण्यकश्यप राक्षसांचा राजा. बामसेफ आणि मराठी सेवा संघाच्या काही लेखकांच्या मते विष्णूने कपटाने हिरण्यकश्यपाचा आणि होलिकेचा खून केला. या लेखकांच्या मते हिरण्यकश्यप हा दानशूर राजा होता आणि होलिकेला मारणे म्हणजे स्त्रीवर प्रतिक्रांती. बामसेफच्या मते विष्णू म्हणजे मूलनिवासी लोकांचा जब्बर विरोधक, म्हणजे विष्णू कोण तर ब्राह्मण. विष्णूच्या रक्ताचीही डीएनए टेस्ट बामसेफनी घरीच पॅथॉलॉजी उघडून करून टाकली. डोक्याचे दही आणि मेंदूचा केमिकल लोचा करून घ्यायचा नसेल तर साळुंखे, खेडेकर आणि वामन मेश्रामच्या सायको लेखकांपासून दूर राहा. विरोध आणि अवरोध घेणारे यात काही नव्यानेच बनलेले हौसे नवसे बौद्धही सहभागी बरे. हे हौसे नवसे नवे बौद्ध पण प्रचार करायला लागले की दिवाळी होळी बौद्धांचा सण नाही. या अविवेकी बौद्धांनी अगोदर बुद्ध आणि त्यांचा धम्म नीट अभ्यासून घ्यावा. बुद्धाला त्यांच्या धम्माबाबत इतकी शाश्वती होती की कोणताही वैचारिक झंझावात त्याच्या विशाल अशा बुद्ध धम्माच्या बहरलेल्या पानालाही हलवू शकत नाही.
काहीही असले तरी दोन्ही विचारप्रवाह आपापल्या बाजूने सक्षम. चला, दोघांनाही या कथेसाठी न्यायालयात उभे करूया. प्रमाण मागूया, समीक्षा करूया. मुळात हिरण्यकश्यप, प्रल्हाद, होलिका, नरसिंहा या भाकड कथा आहेत. या कथांना वेळ, काळ, सीमा, अनुमान, अनुभूती कोणतेही प्रमाण उपलब्ध नाही. लोककथा म्हणजे इतिहासाचे प्रमाण होत नाही. इतिहास हा प्रमाणावर आधारित असतो. इतिहास म्हणजे काय? एका लेखात मी लिहिले आहे, आता तेच ते येथे लिहिणे अशक्य. वाचणारे माझ्यावर किळसवाणा चेहरा करतात. त्यामुळे तूर्तास तरी ते नको. न्यायालयात या दोघांनाही उभे केले आणि विचारले की माणसाला सिंहाचे डोके लागते का? एखादी स्त्री अग्नीत जळणार नाही का? उंचावरून फेकल्यावर प्रल्हाद वाचेल का? दोघांनी नाही म्हटलं तरी शिक्षा पक्की आणि हो म्हटलं तरी शिक्षा होणारच. कारण न्यायालय इतके रिकामटेकडे गृह नाही की अशा फालतू गोष्टींवर न्याय देत बसतील. ज्यांना वाटते होलिका हिला अग्नीत न जाळण्याचे वरदान होते त्यांनी जमल्यास एकदा आगीत कुडून कोंबडं भाजते तसे अनुभव घेऊन घ्यावा. चटके लागल्यास बाजारात बर्नाल क्रीम मिळते, आरामात कुठे कुठे जळले तिथे लावता येईल. एकंदरीत सर्वच हास्यास्पद. ज्या ज्या उच्चशिक्षित लोकांनी तुकाराम वैकुंठाला गेले हे मान्य केले अशा अविवेकी धर्मांध लोकांसाठी हा लेख नाही. होळीची निर्मिती कशी? भारत हा कृषीप्रधान आणि पशुपालन असलेला देश आहे. शेतकरी आणि मजूर वर्गाला वर्षातून जेव्हा जेव्हा नफा झाला तेव्हा तेव्हा त्या हंगामात भारतात सण निर्माण झाले. भारतातील सर्व सण शेतीतील पिकांच्या उमेदीच्या आनंदावर आधारित आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात वर्षातून दोनदा खरीप आणि हंगामी पिके घेतली जातात. खरीप आणि हंगामी पिकांच्या विक्रीच्या नफ्यावर शेतकऱ्यांनी उत्सव साजरे केले. मार्च महिन्यात हंगामी पिकांच्या फायद्यावर होळी सण साजरा करण्याचे प्रमाण जास्त आहे. ज्या ज्या वेळेस भारतातील शेतकरी आणि मजूर वर्गाला नफा झाला त्यांनी उत्सव साजरे केले. नोव्हेंबर महिन्यात पावसाळी पिकांच्या नफ्यांवर तर मार्च महिन्यात थंडीच्या पिकाच्या स्वरूपात उत्सव साजरे झाले. होळीच्या दिवशी गोड तर दुसऱ्या दिवशी पळसाच्या फुलांचा रंग खेळणे अभिप्रेत. निसर्गातील रंगावर कुणाचे धर्माचे आधिपत्य नाही. निसर्गाच्या नियमानुसार जन्म मिळालेल्या माणसाने ते रंग कसे उधळावे हे विवेकाने ठरवावे. ज्याचा विवेक जागृत नाही तो जिवंत असूनही मेलेलाच. हल्ली जे शेतकरी मजूर नाहीत अशा हौशी लोकांसाठी मटण, दारू पिणे, नाचणे, गाणे म्हणजे होळी सण. तिकडे शेतकरी मरतोय बिचारा, कधी सावकाराच्या कर्जात तर कधी सरकारने हमीभाव न दिलेल्या त्याच्या शेताच्या मालामुळे. शेवटी मरण शेतकरी आणि मजुराचेच.